Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
भाजप पदाधिकाऱ्यांनी केला निषेध व्यक्त. EVM मशीनबाबत काय म्हणाले? वेजेगाव ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार, उद्या आंदोलन. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. विधानसभा निवडणूक संपन्न झाली आणि यानंतर मात्र सर्वत्र EVM machine विरोधात आवाज उठवण्यात आला. अनेकांनी हा घोटाळा आहे असं म्हटलं तर अनेकांनी भाजप व महायुतीवर सडकून टीका केली. खानापूर तालुक्यात भाजपच्या एका पदाधिकाऱ्यानं EVM मशीनबाबत आपलं म्हणणं मांडलंय. भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका उपाध्यक्ष हनुमंत खिलारे यांच्या वतीनं प्रांताधिकारी विक्रम बांदल व तहसीलदार योगेश टोंपे यांना त्यांनी EVM मशीनबाबत निवेदन दिलं. तर दुसरीकडे खानापूर तालुक्यातील वेजेगाव ग्रामपंचायतने मनमानी कारभार सुरू केला असून त्याविरोधात उद्या मोर्चा काढण्यात येणार असल्याचं भाजपचे खानापूर तालुका सरचिटणीस मनोज यादव यांनी सांगितलं. बघूयात यावेळी काय म्हटलंय भाजपचे खानापूर तालुका उपाध्यक्ष हनुमंत खिलारे व तालुका सरचिटणीस मनोज यादव यांनी.
काही विघ्नसंतोषी व्यक्ती, काही विघ्नसंतोषी पक्ष या EVMच्या विरोधात जे काही चुकीचं आणि बेताल वक्तव्य करत आहेत त्याचा सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचा खानापूर तालुका उपाध्यक्ष म्हणून मी जाहीर निषेध करतो. मूळतः मागील काही दिवसाचा जर आढावा घेतला तर महाराष्ट्रातील कल्याणकारी आणि गावगाड्यातल्या शेवटच्या पर्यंत कल्याणाचं जे व्रत धारण केलेले महाराष्ट्राचा एक आदर्श पुरुष म्हणून ज्यांची वल्गना केली जाते ते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भरभरून असं महाराष्ट्राला प्रेम दिलं, आपुलकी दिली, माया दिली. आपल्या या उच्च शिक्षित अनुभवाच्या अनुषंगानं या सामान्य जनतेचं हित कशात आहे हे ज्यांनी पाहिलं ते या भारतीय जनता पार्टीची मुलुक मैदानी तोप आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीच या गोष्टीचा पायंडा घालून दिलेला आहे. इतर जे पक्ष आहेत त्या पक्षातीलही काही उमेदवारांना विजयाची माळ जनतेनं घातलेली आहे. मुळतः तिथं कधी घोटाळा झालेला नाही किंवा त्याबाबत यांच्या तोंडून कधी वक्तव्य चुकी झालेलं नाही. मुळात भारतीय जनता पार्टीच्या नावानं खडं फोडण्याचं जे षडयंत्र सुरू आहे त्याचा मी परत एकदा तालुक्याच्या कार्यकारिणीच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. आणि ही जी निवडणूक जी प्रक्रिया पूर्णपणे राबवली गेली किंवा झालेली आहे याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकतापणा आहे, याच्यामध्ये पूर्णपणे ट्रान्सपरन्सी आहे, याच्यात संशय घेण्यासारखं किंवा संदेह घेण्यासारखा कोणताही विषय नाही. जर ह्यांना चुकीचं जर वाटत असेल की बाबा ही निवडणूक प्रक्रिया EVMची चुकीची आहे, तर ज्यांना हे वाटतंय त्यांच्या मतदारसंघामध्ये सुरुवातीला त्यांनी ही प्रक्रिया राबवावी आणि नंतर या सामान्य जनतेची दिशाभूल या महाराष्ट्राची करावी अशी मी यांना विनंती करतो. आणि जो काही यांनी काही मागील दिवसापासून काय लपंडाव रचलेला आहे, आपलं काही भ्रष्टाचार किंवा आपण ज्या काही चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्या चुकीच्या गोष्टीचा भांडाफोड होणार आहे किंवा CBI किंवा अन्य ज्या संस्था आहेत त्यांच्या मार्फत आपली चौकशी होईल का नाही या भीतीनं हे विरोधक सैरवैर झालेले आहेत. या भीतीपोटी EVM वर हा EVMच्या नावाने खडे फोडत आहेत, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. माझी महाराष्ट्रातील तमाम जनतेला, गावगाड्यातील शेवटच्या माणसांना माझी विनंती आहे की ही जी निवडणूक प्रक्रिया झालेली आहे ती पूर्णपणे ट्रान्सपरन्सी पारदर्शी झालेली आहे, संशय घेण्यासारखा कुठलाही वाव नाही. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले सर्व माझ्या महाराष्ट्रातील सर्व अधिकारी वर्ग, प्रशासनामध्ये काम करणारे सर्व अधिकारी यांनी रात्रीचा दिवस करून या प्रणालीमध्ये सहभाग घेऊन ही यंत्रणा पूर्णपणे चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे. मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. या महाराष्ट्रातील संपूर्ण अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोगाचंही मनापासून मी धन्यवाद देतो की त्यांनी ही यंत्रणा चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे. आणि मी ज्या व्यक्तींनी ह्या EVMच्या विरोधात जो आवाज उठवलेला आहे, EVM चुकीचे आहे, त्या व्यक्तींचा त्या पक्षाचा मी पूर्णपणे जाहीर असा निषेध करतो.
मी मनोज यादव, ग्रामपंचायत वेजेगाव या ग्रामपंचायतीने आपला गाव पाणी पुरवठा गेले 5 दिवसापासून गावातील ग्रामस्थांना, नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता आणि कोणतीही पर्याय व्यवस्था न ठेवता पाणी पुरवठा हा खंडित केलेला आहे. पाणी हे माणसांच्या जीवनावश्यक अत्यावश्यक सेवेमधील एक साधन आहे आणि पाणीशिवाय माणसांचं जीवन मरण अधुरं आहे. या पाणी पुरवठा बंद केल्यामुळे गावातील दीनदलित, गोरगरीब यांचे अतोनात हाल होत आहेत. काही ठराविक गावातील धनदांडग्यांकडे बोरची पर्यायी व्यवस्था उपलब्ध आहे, परंतु यामध्ये सर्वसामान्य दीनदलित आणि गोरगरीब उपेक्षित जो वर्ग आहे त्यांना पाणी नाही, पाण्यापासून त्यांचे फार अतोनात हाल होत आहे. याबाबत ग्रामपंचायतीने त्वरित पाणी पुरवठा चालू करावा उद्या सकाळपर्यंत, अन्यथा या विरोधात Vita तहसील कार्यालय येथे उद्या दिनांक 11/12/2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत माननीय तहसीलदार सो खानापूर Vita यांना निवेदन देण्यात आलेले आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.